Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी दहा ओळींचा मराठी निबंध व माहिती. Pandit Jawaharlal Nehru. First line, Pandit Jawaharlal Nehru हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. सेकंड लाईन, त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथे झाला. थर्ड लाईन, त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे प्रसिद्ध वकील होते. फोर्थ लाईन, नेहरूजींनी इंग्लंडमध्ये शिक्षण घेतले.
फिफ्थ लाईन, ते महात्मा गांधींचे जवळचे सहकारी होते. सिक्स्थ लाईन, त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात मोठे योगदान दिले. सेवन्थ लाईन, ते मुलांना खूप प्रेम करीत आणि मुले त्यांना चाचा नेहरू म्हणत. एट्थ लाईन, त्यांच्या जन्मदिवसाला बाल दिन म्हणून साजरा केला जातो.
नाईन्थ लाईन, ते स्वच्छ, सुंदर आणि आधुनिक भारताचे स्वप्न पाहत होते. टेन्थ व शेवटचे लाईन, पंडित नेहरूंचे कार्य नेहमी भारताच्या विकासाची प्रेरणा देत राहतील.